प प प प
हा, आणि खाली बघून राऊंड मारायचंय, गोल गोल फिरायचंय. मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत इकडे यायचं नाही. खाली बघून राऊंड मारायचंय, गोल गोल फिरायचंय, फिरत राहायचंय.
संख्या मागे.
हा, छान, व्हेरी गुड. हा, चला या रिटर्न.
पळ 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 पळ.
हा, हळू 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 हळू. हा, हा. या गटातील अं, विजेती आहे काव्या डोलर. टू गो. हा, ठीक ठीक आहे, ठीक आहे सर. हा, फिरा. हा, खाली वाकून, खाली वाकून फिरायचंय, खाली वाकून फिरायचंय. हा, खाली अं, श्रद्धा, खाली वाकायचंय, खाली. हा, स्पीड मध्ये एकदम हळूहळू नाही.
गेला याच्यात तोर गेला गेला.
हा, ज्याची गाडी कल्ली असेल ते जागे फोन करू द्या. हा हा, फिरायचंय हळूहळू, थांबायचं नाही. फिरा, एकदम हळूहळू फिरताय तुम्ही. हा हा, फिरायचंय, फिरा, गडगडा फिरायचं.
सुरता त्याला सर सुरता त्याला तिला धरू.
हा, स्टॉप. या.
अरे हो, अरे हो, हो, हो.
ए इकडे सर.
ही सर सर ही हेवी ही ही एक नंबर.
कोण आहे या गटात विजेती? हे काय, हिचं नाव काय?